हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये रोज नवनवीन घडामोडी पाहायला मिळत आहेत. खासदार धैर्यशील माने यांना पाठिंबा देण्यासाठी आता महाराष्ट्र शासनच्या संस्थापिका अध्यक्षा सौ दिव्या मगदूम या पुढे सरसावल्या आहेत. त्यांनी आपल्या एक हजार महिलांसोबत आज धैर्यशील माने यांना आज जाहीर पाठिंबा दिला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. मॅडम, तुम्ही आज धैर्यशील माने यांना पाठिंबा दिलाय, काय नेमकं कारण आहे की तुम्ही आज जाहीर पाठिंबा धैर्यशील माने यांना दिलेला आहे?
आम्ही गेली पाच वर्ष झालं छत्रपती शासनाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेळोवेळी आम्ही आंदोलन करत आहोत. त्या आंदोलनामध्ये धैर्यशील दादांचा खारीचा वाटा आहे. त्यांचं ऋण फेडण्यासाठी आम्ही त्यांना सपोर्ट करणार. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही सत्तेचाळीस मायक्रो फायनान्स बेकायदेशीर आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात येणार आहे. हे आश्वासन आम्हाला श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून आम्हाला लेखी आणि तोंडी या दोन्ही स्वरूपात आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या महिलांच्या ज्या मागण्या मान्य करतील त्याच पक्षाच्या आणि त्याच माणसाच्या मागे राहण्याच्या उद्देशानं आम्ही धैर्यशील दादांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही पंचगंगा नदी प्रदूषणाच्या वेळी नदीमध्ये उभा राहून तुम्ही आंदोलन करत होता, त्यावेळी तुम्हाला मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं आणि त्याचा त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही असं तुम्ही मगाशी सभेत म्हणाला.
नाही, आम्ही त्या दरम्यान मला वाटतं मी सात सात दिवस नदीमध्ये आम्ही आंदोलनाला बसलो होतो आणि नुकताच त्याच दिवशी मला वाटतं ज्या दिवशी आंदोलनाला बसलो त्याच दिवशी आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री झाले होते. पण त्यांच्याकडे बघण्याचा अख्ख्या महाराष्ट्राचा दृष्टिकोन वेगळा आहे. पण आम्ही ज्यावेळेस नदीमध्ये बसलो त्यांना निवेदन देण्यात आलं, आमचं आंदोलन त्यांना त्यांनी स्थगित केलं की आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही येऊन भेटा आणि आम्ही त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करू म्हणून. पण ज्यावेळेस आम्हाला तिथं बोलवण्यात आलं इस्लामपूरला भेट घेण्यासाठी, साधं त्यांनी आमचं पान सुद्धा उलगडून बघितलं नाही त्या निवेदनाचं. आणि मला वाटतं आता त्या गोष्टीला सुद्धा पाच वर्ष उलटून गेलं, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून साधं एक ओळीचं पत्र सुद्धा आम्हाला त्या बाबतीत आलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्वच मान्य नाही.
तर उद्धव ठाकरे यांच्याकडून पंचगंगा नदीचा प्रश्न सुटलेला नाही आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा नदी यांनी पंचगंगा नदीचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतो आणि तो सोडवतो ही ग्वाही दिल्यामुळे आपण एकनाथ शिंदे यांच्या सोबत असून धैर्यशील दादांना पाठिंबा देत असल्याचे दिव्याताई मगदूम यांनी सांगितले.